नमस्कार, मी Bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आज मार्केटनी सगळ्यांची त्रेधा तिरपीट उडवली. सुरुवातीला मार्केट काहीसं मंदीत गेलं खरं. आज मार्केटमध्ये कुठल्याही बातम्या चांगल्या नव्हत्या. IIFL, JM financial, Bajaj finance, Manappuram असा NBFCचा सगळ्या NBFCवर परिणाम होतो की काय अशी एक प्रकारची भीती होती. त्यामुळं वातावरण काही मार्केटच्या दृष्टीने चांगलं नव्हतं. तरीसुद्धा दुपारी मार्केट चांगलं सुधारलं आणि 400 पॉईंट मार्केटमध्ये तेजी आली. असं बऱ्याच वेळेला होतं, पण त्याला काही आपला इलाज नसतो. जे पान पुढं आपल्या वाढलं असेल, जो डाव आला असेल तो डाव आपल्याला चांगल्या प्रकारे खेळायचा असतो आणि वेळोवेळी आपली व्यूहरचना बदलायची असते आणि तोटा झाला असेल तर तोट्यातून मी फायद्यात कसा येऊ शकतो याचा विचार आपल्याला करायचा असतो. एक गोपाल स्नॅक्स म्हणून IPO येतोय. हा IPO सुरू झालाय, तो 11 मार्चला बंद होईल. ही वेगवेगळ्या प्रकारचे चविष्ट पदार्थ बनवते ही कंपनी. 12 राज्यात कंपनीचा विस्तार आहे. पापड, मसाले, बेसन, वेफर अशी 84 प्रॉडक्ट्स या कंपनीची आहेत. 6 युनिट्स आहेत यांची आणि यांचा मिनिमम लॉट या कंपनीचा 37 शेअरचा आहे. 79% उत्पन्न यांना गुजरातमधून मिळतं. 650 कोटी रुपयाचा हा IPO आहे. सुदर्शन केमिकलने 3 रुपये 60 पैसे एवढा डिव्हिडंड जाहीर केला आहे. NLCमधला 7% म्हणजे 7% स्टेक सरकार OFSच्या माध्यमातून विकणार आहे. बाकीची माहिती मी तुम्हाला जशी मिळेल, उद्यापर्यंत मिळू शकते, ती माहिती मिळाल्यानंतर सांगेन. ग्रॅव्हिटा टांझानिया प्लांटचा क्षमता विस्तार करणार आहे. सन फार्माच्या अंकलेश्वर युनिटला USFDAकडून क्लीन चिट मिळाली.
त्याचबरोबर RBIने सांगितलं की कार्ड नेटवर्क आणि इश्युअर्स यांचं जे को ब्रँडिंगचे करार असतात ते काही फारसे या व्यवसायाला अनुकूल नाहीत. त्यामुळे मल्टिपल कार्ड्सचा पर्याय शोधावा लागेल आणि क्रेडिट कार्डविषयीची जी मार्गदर्शक तत्त्व होती ती अधिक कडक करण्यात आली. झोमॅटोमध्ये मोठा ट्रेड झाला, 29.18 कोटीचा हा ट्रेड होता. संवर्धना मदरसनमध्येही मोठा ट्रेड झाला आणि व्हीनस रिमेडीज याला PLI स्कीमच्या अंतर्गत 7.5 कोटीची ऑर्डर मिळाली. RECमध्ये सुद्धा 2 लाख शेअर्स 478.60 या रेटने विकले गेले. सिंजिनमध्ये 11 लाख शेअर्सचा ट्रेड झाला. द्रोणाचार्य ही साऊथ ईस्ट एशियामध्ये पदार्पण करणार आहे. जे कुमार इन्फ्रा यांना नवी मुंबई उलवेमध्ये कोस्टल रोडसाठी सिडकोकडनं 912 कोटीची ऑर्डर मिळाली. NLCची एक सबसिडियरी आहे NIGEL, ही 600 मेगावॅट सोलर पॉवर गुजरात विकास निगमबरोबर त्यांनी करार केला आहे आणि पॉवर परचेस ॲग्रीमेंट त्यांनी गुजरात सरकारबरोबर केलेलं आहे. पण आता बातम्यांपेक्षा सुद्धा हे सगळे दिवस म्हणजे गेले 15 दिवस म्हणा मार्केट टेकाटेकीवर आलाय. आता रिझल्ट शिवाय दुसरं काहीही कोणता शेअर घ्यावा कोणता शेअर घेऊ नये याच्यासाठी रिझल्ट हा पर्याय आहे. त्याच्यामध्ये ग्रोथ समजणार आहे आणि हे ॲन्युअल रिझल्ट्स आहेत, फायनल रिझल्ट्स आहेत, त्यामुळे फायनल रिझल्टची मार्केट वाट बघताय. आत्ताचीच धोरणं पुढे चालू राहतील का ही एक प्रकारची शंका आहे. म्हणून निवडणुकीच्या दृष्टिकोनातून मार्केट पुढं जात आहे, पण निवडणुकीचं काहीच सांगता येत नाही. त्यामुळे दोन्ही तीरावर कसं राहता येईल पाय देऊन, याकडे मार्केटचं लक्ष आहे. चर्निंग करतायत या सेक्टरमधून त्या सेक्टरमध्ये. जे शेअर स्वस्त वाटतायत, महाग असलेले शेअर किंवा भाव ज्याचा खूप झालाय ते शेअर विकतायत आणि जे शेअर कमी भावात चालू आहेत किंवा ज्या शेअरमध्ये रॅली आलेलीच नाही आहे अशा शेअरमध्ये लोक एकंदरीत घुसताना दिसत आहेत. मला एक कमेंट आली होती की 100 रुपयाच्या आतले चांगले शेअर तुम्ही सांगा. तर 100 रुपयाच्या आतले चांगले असं नाही, तुम्हाला क्वालिटी शेअर घेता आले पाहिजेत आणि ते कुणीही माझ्याही सांगण्यावर किंवा कुणाच्या सांगण्यावर विश्वास ठेवू नका. तुम्ही स्वतः अभ्यास करा आणि अगदी थोड्या प्रमाणात घ्या, पण कोणावरही अवलंबून राहू नका. तुमचा तुमच्यावर विश्वास नाही आणि दुसऱ्या माणसावर विश्वास आहे असं कसं? पहिला माझा माझ्यावर विश्वास असला पाहिजे. दुसऱ्याचं ऐकण्यापेक्षा आपल्यावर विश्वास असायला पाहिजे. त्यामुळे माझ्या असो कोणाच्याही असो, आपण काय म्हणतो, ऐकावे जनाचे करावे मनाचे. 10 किती जण हा शेअर चांगला आहे, तो शेअर चांगला आहे, तो शेअर चांगला आहे असं सांगत असतात, पण आपल्याला पटलं तरच तो शेअर घ्या. माझ्या तोंडातून कुठलीही गोष्ट वदवून घेऊन नंतर मी तो घेतला म्हणजे सांगायला आधार राहतो की आमच्या मॅडमनी सांगितलं होतं, आजीनी सांगितलं होतं, असं करू नका. तुम्ही वाचा आणि स्वतःचा स्वतः निर्णय घ्या. आता समजा परीक्षांचे दिवस आत्ता चालू आहेत, एखाद्या मुलांनी तुम्ही आदल्या दिवशी त्याला विचारले की हा प्रश्न, या प्रश्नाचं मला उत्तर येत नाही, तू सांग. त्यांनी सांगितलं त्या प्रश्नाचं उत्तर, पण तुम्हाला ते उत्तर पटलं नाही. ते उत्तर जर चुकीचं आहे तर ते चुकीचंच उत्तर जर तुम्ही पेपरात लिहून आलात तर तुम्हाला मार्क मिळणार नाहीत. त्यामुळे सांगणारा बाजूला राहील, पैसे मात्र तुमचे जातील. हा विचार करा आणि तुम्ही मार्केटसाठी वेळ द्या. पैसे मिळवायचे आहेत तर वेळ देणं गरजेचं आहे आणि जेवढा वेळ देता येतोय, जेवढं झेपतंय तेवढंच मार्केट करा.
जर झेपलं नाही, तुमचं लक्ष राहिलं नाही तरीही नुकसान होऊ शकतं. कारण पोर्टफोलिओमध्ये जे शेअर आहेत त्या शेअरमध्ये काय घडतंय हे मला माहीतच नाही. असं चालणार नाही. जेवढं ओझं पेलवताय तेवढंच ओझं घ्या. मग पिशवी फाटली आहे, सांडलंय, तुम्ही रस्त्यात अडखळून पडलाय, असा जो गोंधळ होतो त्याचं कारण हेही असू शकतं की मला ताकद नाही, मला तेवढं ओझं पेलवलं नाही, माझ्या ताकदीपेक्षा जास्त आहे, माझं लक्ष राहिलं नाही. तर जेवढं लक्ष राहील तेवढेच शेअर घ्या. जेवढे पैशाला सोसवतील तेवढेच घ्या, जेवढे परवडतील तेवढेच घ्या आणि गोंधळात गोंधळ घालू नका. म्हणजे काय करायचं आहे काय नाही करायचं आहे याचा निर्णय तुम्हाला बरोबर घेता येईल. तुम्ही एक वेळ म्हणाल यांना सांगायचे नसतील, ठीक आहे, म्हणलं तरी मला काही प्रश्न नाही आहे, म्हणा तसं. पण 10 वेळेला असं म्हटल्यानंतर 11व्या वेळेला तुम्ही जर शोधलं आणि तुम्ही शोधून त्या शेअरमध्ये ट्रेड केलात, तुम्हाला फायदा झाला तर त्याचा मला तुम्ही स्वावलंबी झाल्याचा आनंदच मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही मला काहीही म्हटलं तरी चालेल, पण तुम्हाला येणं महत्त्वाचं आहे. त्या दिवशी मी कमेंट वाचली आहे, पण तुम्ही काय वाचलं आधी असा प्रश्न विचारण्याच्या आधी तुम्ही 100 रुपयापर्यंतचे शेअर, मग तुम्ही 100 रुपयापर्यंतचे हे मी 20 शेअर वाचले, या 20 शेअरमध्ये मला या 4 शेअरमध्ये ग्रोथ दिसतीये, माझा अभ्यास बरोबर आहे का असं विचारलं तर ते आनंददायी असू शकेल. तुम्हीच 100 रुपयाच्या आतलं शोधा आणि मला सांगा, हे योग्य नव्हे. एकटा म्हणेल 100 रुपयाच्या आतले सांगा, एकटा म्हणेल 500च्या आतले सांगा, एकटा म्हणेल 20 रुपयाच्या आतले सांगा, एकटा म्हणेल मेटल शेअर सांगा. असं योग्य नाही. तुम्ही शोधा, तुमचा शोध चुकीचा असेल तर मी नक्की सांगेन की हे योग्य नाही आहे. मी काही काही शेअरच्या बाबतीत सांगितलंय की हा इन्व्हेस्टमेंटचा शेअर नाही आहे, हा फक्त ट्रेडिंग करता येईल. तर तसं तुम्ही शोधा आणि तुम्ही स्वावलंबी व्हा. तुम्हाला दुसरा कोणी विचारायला आला तरी त्याला हाच निरोप जाऊ द्या की बाबा रे तुझं तू शोध.
आणि अशीच साखळीने सगळी माणसं आपापलं करू लागतील, परावलंबीपणा संपू शकेल. बघा, तुम्हाला पटलंच पाहिजे असं काही नाही, प्रत्येकाची विचारधारा ही वेगळी असू शकते. जेवढं पटलंय पटतंय तेवढं घ्या, स्वीकारावंसं वाटलं तर तेही नीट विचार करून, चिंतन करून, मनन करून मगच कृती करा. आता आपली भेट उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये होईल. नमस्ते.